जालनावासियांना मोकाट कुत्र्याने चावा घेतल्यास अन्यथा आयुक्तांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार, हिंदू महासभेचे देवगिरी प्रांत ॲडव्होकेट ईश्वर बिल्लोरे. जालना शहरात मोकाट कुत्रे वाढले असून याकडे जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांचे दुर्लक्ष झालेले आहे. जालना जिल्ह्यात 11,000 कुत्रे चावा घेण्याची संख्या झाली आहे. हिंदू महासभेने महानगरपालिकेला अनेक वेळा निवेदन दिले आहे, मात्र दुर्लक्ष केलेले आहे. यानंतर लहान बालकास जालनावासियांना कुत्र्याने चावा घेतल्यास आयुक्तावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी तत्पर राहील, असा इशारा हिंदू महासभेचे देवगिरी प्रांत ॲडव्होकेट ईश्वर बिल्लोरे यांनी आज दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान दिला आहे.
मोकाट कुत्रे वाढलेले, अनेकांनी चावा घेतलेला आहे. हिंदू महासभा म्हणून काय मागणी?
सर्वप्रथम पालिकेच्या आयुक्तांना मी वारंवार सूचना केलेल्या आहे, वारंवार सांगितलेलं आहे, वारंवार निवेदन दिलं आहे. हिंदू महासभेच्या वतीनं, महाराष्ट्र ब्रिगेडच्या वतीने आम्ही नेहमी त्यांचा फॉलोअप घेत असतो. शहरामध्ये मोकाट कुत्रे खरोखर वाढलेले आहेत. मोकाट जनावरे सुद्धा फिरतायत. यामुळे मोकाट कुत्र्यांमुळे काय होतंय, शाळकरी विद्यार्थी असेल, लहान लेकरं असेल, यांचा जर चावा घेतला तर त्यांच्या जीवितास हा धोका निर्माण झालेला आहे. आणि या पुढे आणि याच्या अगोदर सुद्धा मोकाट कुत्र्यांनी असाच थैमान शहरामध्ये माजवला होता. आम्ही प्रत्यक्षात हिंदू महासभेच्या वतीने त्यांना जाऊन भेटलो, निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की साहेब, या शहरामध्ये अशी अशी घटना होत आहेत, यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या. तर पालिकेचं आणि आयुक्त साहेबांचं विशेष करून याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. यांचे डोळे कधी उघडणार? जालना शहरामध्ये एखाद्या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर, मोकाट कुत्र्याने चावल्यानंतर, एखाद्या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर यांचे डोळे उघडणार का? मी महानगरपालिकेच्या आयुक्तांना इशारा देतो, जालना शहरामध्ये आजच्या नंतर जर एखाद्या बालकाला किंवा एखाद्या युवकाला किंवा जालनावासियाला एखाद्या कुत्र्याने चावला आणि त्याची जर जीवितहानी झाली तर याचा संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेच्या आयुक्तावर राहील आणि याच्यावर मी स्वतः यांच्यावर, महानगरपालिकेच्या आयुक्तांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी तत्पर राहील. मी ॲडव्होकेट ईश्वर शिवाजीराव बिल्लोरे, हिंदू महासभेचा देवगिरी प्रांत प्रमुख.